मनसेच्या नाराजीनंतर राऊतांचा राज ठाकरेंना मेसेज. मी असं काहीही बोललो नाही, आपल्या वक्तव्याचा तो अर्थ नसल्याचा मेसेजमध्ये उल्लेख. काँग्रेसला सोबत घेण्याची राज ठाकरेंची इच्छा असल्याचं राऊतांनी केलेलं विधान. राज ठाकरेंना सोबत घेण्यास काँग्रेसच्या बैठकीत नकार. महापालिका निवडणुकीत काँग्रेस एकला चलोरेच्या भूमिकेत, महाविकास आघाडीत फुटीचीही शक्यता. ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचा Thane महापालिकेवर मोर्चा. वाहतूक कोंडी आणि बिल्डर्ससाठी पळवलेलं पाणी, बेकायदा बांधकामं, क्लस्टरचा फज्जा, भ्रष्टाचार अशा अनेक मुद्द्यांवरनं मोर्चा. राष्ट्रवादीचाही पाठिंबा. मुख्यमंत्री माझी शाळा योजना बंद होणार नाही, नव्या उपक्रमांसह अभियान राज्यभरात राबवणार, शालेय शिक्षण विभागाची माहिती. मी आणि एकनाथ शिंदे आलटून पालटून मुख्यमंत्री असतो, Ratnagiri तल्या कार्यक्रमात मुख्यमंत्री फडणवीसांचं मिश्किल वक्तव्य. रामदास कदम सत्तेसाठी लाचार, जो स्वतःच्या भावाचा झाला नाही तो तुमचा काय होणार? खेडमधल्या भाषणातून भास्कर जाधवांची रामदास कदमांवर जहरी टीका. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या पन्नास टक्के तरुणांना संधी देणार, शरद पवारांची पक्षाच्या बैठकीत घोषणा. Thane महापालिकेत भाजपाचा महापौर बसवावा अशी कार्यकर्त्यांची इच्छा, भाजपा आमदार संजय केळकर यांचं वक्तव्य. Thane महापालिकेत भ्रष्टाचार बोकाळलाय, संजय केळकर यांचे आरोप. Nagpur आतल्या वानाडोंगरी नगर परिषद क्षेत्रातील मतदार यादीत घोळ, एकाच घरात तब्बल दोनशे मतदार, नऊ मतदार असताना दोनशे मतदार दाखवले, पवारांच्या राष्ट्रवादीचे दिनेश बंग यांचा आरोप. भेसळ करणाऱ्यांविरोधात अन्न आणि औषध प्रशासनाची मोठी कारवाई करणार, भेसळ करणाऱ्यांविरोधात मकोका अंतर्गत कारवाई करण्याबाबत सरकार विचाराधीन, मंत्री नरहरी झिरवाळ यांचे स्पष्ट संकेत. समीर पाटील रवींद्र धंगेकरांना नोटीस पाठवणार, धंगेकरांनी पुरावे न देता माझा घायवळ गँगशी संबंध असल्याचं सांगत बदनामी केली, समीर पाटलांचे आरोप. कुणबी नोंदीला विरोध नाही, सरसकट देण्याला विरोध, जरांगे सरड्यासारखी भूमिका बदलतात, वडेट्टीवारांची टीका. अपघात प्रकरणी गौतमी पाटीलवर गुन्हा दाखल करण्याची मागणी, मानलेला भाऊ अपघातग्रस्त कुटुंबाकडे मदतीसाठी पाठवल्याने सरकारी कामात अडथळा, वकील वाजिद बिडकरांचा आरोप.
यवतमाळच्या कळंब तालुक्यातील पिंपळखुटीत धक्कादायक घटना. सहा वर्षीय बालकाचा सर्दी खोकल्याचं औषध घेतल्यानंतर मृत्यू. अन्न आणि औषध प्रशासनाने औषधाचे घेतले नमुने, अहवालाची प्रतीक्षा. राज्य सरकारकडून एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य. अठ्ठेचाळीस हप्त्यांमध्ये दर महिन्याला पासष्ट कोटींची रक्कम देण्यास मंजुरी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि एसटी कर्मचारी संघटनांच्या बैठकीत निर्णय. तर मागण्या मान्य झाल्याने उद्याचं आंदोलन स्थगित. बीडमधील वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याची विक्री. वकील परमेश्वर गीतेंच्या आरोपाचं एकत्र आरोपाने एकच खळबळ. वैद्यनाथ साखर कारखाना विक्री प्रक्रियेची सखोल चौकशी करा, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे कुलदीप करपेंची मागणी. दहावी आणि बारावीच्या परीक्षांचं वेळापत्रक जाहीर. दहावीची परीक्षा वीस फेब्रुवारीला तर बारावीची दहा फेब्रुवारीला सुरू होणार. कोल्ड्रिफ कफ सिरप प्रकरणी ईडीची चेन्नईमध्ये सात ठिकाणी छापेमारी. श्रीसन फार्मा कंपनीशी संबंधित कारवाई असल्याची माहिती. कंपनीमधल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या घरावर आणि कार्यालयांवर सुद्धा छापे. I R C T C टेंडरमध्ये बदल केल्याप्रकरणी लालूप्रसाद यादव यांच्यावर कोर्टात आरोप निश्चित. आरोप प्राथमिकदृष्ट्या खरे असल्याचं कोर्टाचं निरीक्षण, तर आरोप खोटे आहेत, लालूप्रसाद यादवांची प्रतिक्रिया. तामिळनाडूतल्या चेंगराचेंगरी प्रकरणी सीबीआय चौकशी करण्याचे सुप्रीम कोर्टाचे आदेश. तामिळ अभिनेता आणि टीव्हीके पक्षप्रमुख विजय थलपतीच्या रॅलीमधल्या चेंगराचेंगरीत एकेचाळीस जणांचा गेलेला बळी. आमदार हनी ट्रॅप प्रकरणात दोघांना अटक. चंदगड तालुक्यातील मांडेदुर्ग गावच्या बहीण भावाचा समावेश. चंदगडचे आमदार शिवाजी पाटलांच्या तक्रारीनंतर कारवाई. घाटकोपरच्या गोल्ड क्रश इमारतीमध्ये आग. काही लोक अडकल्याची भीती. अग्निशमन दलाकडून अडकलेल्या नागरिकांचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू. अंबरनाथ आणि बदलापूर रेल्वे स्थानकादरम्यान दगडफेक. कोयना एक्सप्रेस आणि साईनगर शिर्डी एक्सप्रेसवर दगडफेक केल्याची माहिती. सुदैवाने कोणत्याही प्रवाशाला दुखापत नाही. धुळ्यात आढळला मंकी पॉक्सचा पहिला रुग्ण. सौदी अरेबियाहून धुळ्यात आल्यानंतर रुग्णाला त्वचेचा त्रास. पुण्यातल्या एन I व्हीकडे पाठवलेला रिपोर्ट पॉझिटिव्ह. तब्बल सातशे अडतीस दिवसांनंतर हमासच्या कैदेतून वीस इस्रायली बंधकांची सुटका. पहिल्या टप्प्यात सात तर दुसऱ्या टप्प्यात तेरा बंधकांची सुटका.